नमस्कार मित्रो, PuneFlix या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी थांबलो आहे Pune सोलापूर हायवेच्या मांजरी फार्म या परिसरात. रात्रीच्या वेळी सर्रासपणे या Pune सोलापूर हायवेवरती सर्रासपणे वेश्या व्यवसाय सुरू आहे. पुण्यामध्ये मंतरवाडी, उंड्री, सासवड रोड आणि आता Pune सोलापूर हायवे येथील मांजरी फार्म इथे राजरोसपणे सर्रास रात्रीच्या वेळी वेश्या व्यवसाय सुरू आहे. पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था काही उरली आहे की नाही, हाच एक मोठा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य टॅक्स पेयरला पडतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की इथे जवळपास एक डझनभर वेश्या थांबलेले आहेत. लोक तिथे येतात, विचारपूस करतात आणि पुढे जे काय होतं ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. हा परिसर रहदारीचा आहे, हायवे आहे, समोरच मोठमोठ्या सोसायटीज आहेत आणि इथे अशा प्रकारे हे व्यवसाय सुरू आहे. ही आजची गोष्ट नाहीये, हे गेल्या अनेक वर्षांपासून इथं सुरू आहे. मंतरवाडी असेल, Pimpri पिसोळी असेल, सासवड रोड असेल, जिथे तिथे वेश्या व्यवसाय सुरू झालेले आहेत. मी हा व्हिडिओ पुण्याचे सी पी यांना टॅग करतोय ट्विटरवरती. कृपया करून आपल्या या रेसिडेन्शियल एरियाजमधून हे असे व्यवसाय थांबवा. विशेष म्हणजे ह्या रोडवरती रोज रात्री उशिरा रात्री पोलिसांचं पेट्रोलिंगही असतं, तरीही व्यवसाय असे व्यवसाय इथे राजरोसपणे कसे काय चालू शकतात, हा ही एक खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. तर कृपा करून हे असे व्यवसाय इथे पोलिसांनी लवकरात लवकर बंद करावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.